पासून दिव्यांग, पारधी समाज, शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी यांच्या सर्व समस्या जिल्हाधिकारी यांना मांडत होतो, पण जिल्हाधिकारी या गरिबाच्या समस्यावर ल लक्ष देण्याकरता टाळाटाळ करत होते. त्यानंतर आम्ही आयुक्त निधी पांडे यांच्याकडे पा पाठपुरावा केला, परंतु त्यांनी जिल्हाधिकारीचीच पाठ राखली. हे आमचा मोठा आरोप आहे. यासाठी आम्ही सर्व दिव्यांग बांधव, पारधी समाज आणि जे गोरगरीब लोक आहे हे एकत्र करून हिवाळी अधिवेशनमध्ये मोर्चा काढण्यात आला. यामध्ये जवरी आमची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी भेट होत नाही तोरी आमचा मोर्चा ठाम राहिला आणि आणि अखेर आम्हाला ठाणबंद आय जी नागपूरचे यांनी आम्हाला ठाणबंदी केलं आणि आमचा मोर्चा दडपण्याचा प्रयत्न केला, तरी आम्ही थंडीत अकडलो. पण अखेर पोलीस प्रशासनाने आम्हाला विखे पाटील यांच्याशी देवगिरी बंगल्यावर भेट करून दिली आणि त्यांच्यासंग एक घंटा चर्चा झाली आहे आणि त्यांनी सकारात्मक निर्णय दिला आहे आणि आम्ही संपूर्ण पुरावे तिथे सादर केले आहे. काऊन का जे एक दहा लाख रुपयाचा भूमिलेख कार्यालयाला जो भ्रष्टाचार झाला आहे ऑनलाईन प्रणालीसाठी, याचे सर्व कागदपत्र सादर केले. तसेच जो जिल्हा चिकित्सक आहे त्यांचा जो कार्य कार्यालयाचा जो मनमानी कारभार आहे याच्याबद्दलही सर्व पुरावे सादर केले. त्याच्यानंतर जे गरिबांच्या लेकरासाठी डिजिटल शाळेसाठी एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये आले होते, या नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी हे हडप करून टाकले आहे. गरिबाचं लेकरू अद्यापही डीडीच्या शाळेचं स्वप्न हे अधुरच राहिलं आहे. तसेच दिव्यांगाचा जो दोनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये मानधन मिळतो ते पुरेसे नाही आहे. आमदार खासदाराला लाखो रुपये पेन्शन मिळते, त्यामुळे आम्ही ते गोष्ट मांडली आहे का दिव्यांगाला किमान तीन हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि ह्या अधिवेशनमध्ये लाडकी बहीणसाठी जो बजेट केला आहे त्यामध्ये जे आमचे वृद्ध लोक आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेतले, त्यांना ज्या पद्धतीने तुम्ही फक्त पहिल्यांदा तीन हजार दिले त्यानंतर देणार नाही आहे, त्यासाठी त्यांनाही जसं लाडकी बहीणला तुम्ही एकवीसशे रुपये लागू केले आहे तसे यांनाही एकवीसशे रुपये महिना लागू करा, हे बी आमची मागणी आहे ठाम. आणि जे दोन हजार तीनपासून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा उदरनिर्वाह त्या शेतीवरच आहे, त्यावर त्यांना हक्काचे पट्टे भेटावं, त्यांना दंड पावत्या झाल्या आहे. तशाच विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आता बिहार नंतर यवतमाळ जिल्ह्याचा नंबर आहे, हे गुन्हेगारी कमी झाली पाहिजे यवतमाळ जिल्ह्याची. आणि जे रोजच्या रोज जो मर्डर होते, जसं वांगे सुरी वांगे आलू कापल्यासारखे असे मर्डर होत आहे, तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीनशे दोन कोटी रुपये अमृत योजनेसाठी आले होते, परंतु अद्यापही यवतमाळकरांचा पाणी मिळालं नाही. या अशा अनेक समस्या घेऊन आम्ही विधानभवनात गेलो आहे आणि एक घंटा आम्ही चर्चा केली आहे. आणि आमच्या सा सामने आम्ही निधी पांडे आयुक्त यांना विखे पाटील साहेब यांनी ग- जाब जाब विचारला आहे का यांचे प्रश्न त्वरित सोडवा, यांची मिटिंग लावा, सुनवाई घ्या. आणि अ, येणाऱ्या दहा तारखेला अ, विखे पाटील यांच्या कक्षामध्ये हे सर्व प्रकरण येणार आहे आणि याच्यात लवकरच दहा तारखेच्या आत आम्हाला नि दहा तारखेवरील निकाल आम्हाला मिटिंग नाही लावली तर आम्ही याच्या पलीकडे तीव्र आंदोलन करणार, याची मंत्री महोदयांनी हे भान ठेवण्यात यावे. आणि ज्या पद्धतीने आजवरी मी गोरगरिबासाठी लढलो आहे, ज्या पद्धतीने या पोलीस प्रशासनाने आम्हाला दडपाचा प्रयत्न केलं, त्यानंतर आमच्यावर तेल मसाला लावला आणि एवढं फाईव्ह स्टार जेवण चाललं सर्व आंदोलन करताना मीच कमाल करत बसलो आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने आपली कसं आमचा घर गोर गोरगरीब लोकांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही थंडीत अकडलो तरी आम्ही आमचे कार्यकर्ता, आमचे सर्व दिव्यांग बांधव एकही झुकला नाही. जवळी मंत्रीशी भेट होत नाही. आता आमचे सर्व दिव्यांगाचे, गोरगरिबाचे, शेतकऱ्याचे प्रश्न मिटले नाही ते ह्याच्या पलीकडेही अशा पद्धतीनं आंदोलन होईल. या मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही काय करणार हे मंत्रालयाला कळणार नाही. जय गुरुदेव.